खरीप हंगाम तोंडावर आलेला आहे शेतकऱ्यांना खताची आवश्यकता भासायला लागलेली आहे युरिया सुपरपॉस्पेट डीएपीचे तुटवडा जाणवा लागलेला आहे आणि जी खतं सबसिडाईज आहेत सबसिडीवर मिळतात त्या खताबरोबर दुसरं न कापणारं खत मग ते नॅनो युरिया असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा बाकी कुठलीही खतं असतील ती घेतल्याशिवाय युरिया मिळणार नाही सुपर फेट मिळणार नाही डीएपी गोटॅश मिळणार नाही अशा प्रकारची सक्ती हे जे खतकंपन्यांचे स्टॉकिस्ट आहेत ते करायला लागलेले आहेत कृषी मंत्री मुख्यमंत्री फक्त घोषणा करतात प्रत्यक्षामध्ये तसं घडताना दिसत नाही त्याचबरोबर अनेक ठिकाणी एमआरपीपेक्षा पाच पन्नास रुपये जास्त पैसे घेऊन युरियाची विक्री व्हायला लागलेली आहे हेही दिसून आलेलं आहे माझी सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे एमआरपी पेक्षा एक रुपया सुद्धा कुठल्याही विक्रेत्याला देऊ नका लिंकिंगची जर का सक्ती करण्याचा प्रयत्न केला स्टॉक असून सुद्धा जर का खतं देण्यास नकार दिला तर त्या विक्रेत्यांची नावं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला कळवावीत वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊन दुकान फोडून आम्ही शेतकऱ्यांना खतप वाटप केल्याशिवाय सोडणार नाही पण एमआरपीपेक्षा एक रुपया आमच्याकडून द्यायला मिळणार नाही आणि लिंकिंग अजिबात सहन करणार नाही